मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर एस I T मार्फत चौकशीचे आदेश देण्यात आले. मंगळवारी विधानसभेच्या अधिवेशनात मराठा समाजाचा मुद्दा तापला. मनोज जरांगे यांच्या वक्तव्यावरून विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालंय. मराठा आंदोलनावरून विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये गोंधळ झालाय. जरांगेंच्या वक्तव्यावरून सभागृहात वाद झालाय. जरांगेंच्या आंदोलनावर बोलताना आशिष शेलार यांनी विधानसभेत म्हटलं की, कोपर्डी केसमधील आरोपींना कोर्टाच्या आवारात जाऊन मार हे सांगितलं आम्हाला असा आरोप आहे. पिस्तूल कोणाकडे सापडली, लोकप्रतिनिधींची घरं जाळली याची चौकशी नको का, असा सवाल शेलार यांनी उपस्थित केलाय. यासोबत एस I T लावा अशी मागणीही केली. याच्या मागे या सभागृहातील सदस्य कोण आहे याची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी अमित साटम यांनी केली आहे. विधानसभा अध्यक्षांनी जरांगेंच्या आरोपांची चौकशी एस I T स्थापन करण्याचे आदेश दिलेत. हिंसक अथवा हिंसा वक्तव्य याला लोकशाहीत स्थान नाही. यासाठी योग्य उपाययोजना करण्याची जबाबदारी शासनाची आहे. याच गांभीर्य लक्षात घेत शासनाने याची सखोल एस I T चौकशी करावी असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. Bureau report, Saprem Marathi.